बोल गलीचा हल्ला बोल, हल्ला बोल, टीएमसी वर हल्ला बोल.
मुंबईतील जे व्ही एल आर मार्गावर पुन्हा एकदा खड्ड्याने बळी घेतलाय. पवई परिसरात खोल खड्ड्यात दुचाकी घसरून लालू कांबळे यांचा मृत्यू झाला. लालू कांबळे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच आरपीआयचे सक्रिय कार्यकर्ते होते. या अपघातानंतर आरपीआयने तीव्र नाराजी व्यक्त केली असून अपघातस्थळीच ठिय्या आंदोलन करण्यात आलं. मोठ्या संख्येने यावेळी कार्यकर्ते येथे जमले होते आणि पालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. तसेच मृत कांबळे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात यावी आणि संपूर्ण मुंबईत खड्डे तात्काळ बुजवण्यात यावे अशी ठाम भूमिकाही यावेळी मांडण्यात आली आहे.
आम्ही सरकारच्या विरोधामध्ये नाही आहेत, आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये आहेत. जेणेकरून महापालिकेने एक निर्णय घेतला की गणपती मंडळावाले जर खड्डे मारला तर एका खड्ड्यामागे पंधरा हजार रुपये फाईन दंड लावण्यात आला. मग ह्या तुमच्या रोडवरती एवढे मोठे खड्डे पडून या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याचा मृत्यू झालेला आहे या खड्ड्यामुळे, मग तुम्हाला किती फाईन लागली पाहिजे? एक एक घरचा करता माणूस या निघून गेलेला आहे, मोठी शोककळा पसरलेला आहे. रिपब्लिकन पक्षाचा एक झुंजार कार्यकर्ता या खड्ड्यामध्ये आज बळी गेलेला आहे आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे या उद्देशाने महानगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी, प्रशासनाचे जे अधिकारी आहेत, जे खड्ड्याची जबाबदारी घेऊ शकत नाहीत, अशा प्रशासकीय अधिकाऱ्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करून लालू कांबळे यांना भरपाई झाली पाहिजे, त्यांच्या परिवारातील एका माणसाला सरकारी नोकरी दिली पाहिजे आणि अशा अशा प्रकारे कोणाचा बळी जाता कामा नये. म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने संजय भाऊ खंडागळ्याच्या नेतृत्वाखाली, छायाताईच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे.
मुंबईकर म्हणून ही भावना आहे की मुंबई आम्हा गरिबांची राहिलेली नाही आहे किंवा ज्या ज्यावेळी गरीब माणूस मृत्युमुखी पडतो, खड्ड्यात पडतो किंवा कुठेही पडतो तर त्याची दखल प्रशासन घेत नाही आहे. तर ही मुंबई आमच्या गरिबांची राहिलेली नाही आहे. आणि हे खड्डे जे चालू आहेत ही गेले दोन वर्ष झाले, जेव्हापासून मेट्रो प्रकल्पाचा हे जे व्ही लिंक रोड जो आहे तिथे जे काम चालू आहे, तर ह्या जो पुढचा सिग्नल तुम्ही बघत असाल हिरापन्ना मॉल जवळचा, त्या ठिकाणी मी सुद्धा जात होतो बाईकवरती परवा दिवशी, आम्ही माझ्यासोबत माझे मित्र होते, आम्ही सुद्धा वाचलो. आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी आमचे लालू कांबळे जे अंधेरी परिसरातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे एक सशक्त आणि एकदम खंबीर नेतृत्व आमचं होतं, ते आमच्यामधनं गेलेलं आहे. आणि त्यांचा जो परिवार आहे ते एकटं कमव कमवणारे होते आणि ते सुद्धा गेलेत, परंतु त्यांच्यासोबत आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे. परंतु लालू कांबळे यांना प्रशासनाने त्यांना निधी उपलब्ध करून द्यावा आणि त्याची जबाबदारी बी एम सीने घ्यावी, ही आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व आज छायाताई संजय खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली हा जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, तरी आपण सर्वांनी आपल्या ए बी पी माझा व न्यूज जेवढे आहे मीडिया, आपण सर्वांनी दखल घ्यावी आणि सरकारपर्यंत ही बातमी पोहोचावी ही आम्ही विनंती करतो.
दरवेळी मुंबईमध्ये मोठा पाऊस पडल्यानंतरला दरवेळी एक दोन बळी, दोन चार बळी मुंबईला द्यावेच लागतात. ही परंपरा कुठेतरी थांबली पाहिजे. प्रशासनाने याच्यावरती गंभीर दखल घेऊन आज आमचा एक कार्यकर्ता, एक निष्ठावान कार्यकर्ता रिपब्लिकन पक्षाचा यामध्ये मृत्यू पडलेला आहे. गेल्या वर्षी असंच पवईला मॅनहोलमध्ये पडून एक बनसोडे नावाची बाई त्यासुद्धा मृत्युमुखी पडलेल्या आहेत आणि कुठपर्यंत चालणार आहे याच्यावरती ठोस निर्णय घेतला पाहिजे. काल इथे लालू कांबळेंचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यांना पंचेचाळीस मिनिटं इथे ॲम्ब्युलन्स मिळाले नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनला एक ॲम्ब्युलन्स सोबत असली पाहिजे पोलीस स्टेशनच्या, जेणेकरून पोलिसांनी ॲम्ब्युलन्स कोऑर्डिनेट होऊन जर वेळेवर ॲम्ब्युलन्स आली असती तर लालू कांबळेंचा जीव वाचला असता. परंतु महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे आणि रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांमुळे निष्पापपणे लालू कांबळेंचा मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार प्रशासनावरती कडक कारवाई करण्यात यावी. त्याच्या कुटुंबियांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांच्या मुलाला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे आणि कुटुंबियांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही मागणी करत आहोत. आणि हे लवकरात लवकर मुंबईतले जेवढे खड्डे आहेत ते सगळे बुजवले पाहिजेत आणि गोरगरीब जनतेला या त्रासापासून मुक्त केलं पाहिजे. यासाठी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने छायाताईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी आज मोर्चा करत आहोत. याची आपण सर्वांनी दखल घ्यावी.
हो, आता हा खड्डा आहे, रात्रीच्या रात्री त्या लोकांनी बुजवलेला आहे. लालू कांबळे एक आमचा एकनिष्ठ चांगला कार्यकर्ता होता, जेणेकरून त्यांचे खूप चांगले संबंध होते. आज तो आमचा एक कार्यकर्ता आमच्याकडून निघालेला आहे आणि सर्वात मोठी दुःखदायक घटना आहे की त्यांचा परिवार आज पोरका झालेला आहे. तो करता माणूस होता घरातला आणि आज पूर्ण परिवार तर असा एकटा पडलेला आहे. किती दुःखी परिवार आहे. माझी महानगरपालिकेला एवढीच विनंती आहे की पावसाळा यायच्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हे खड्डे बुजवा. अशी किती बळी जाणार? हा, आज एक परिवार पोरका झालेला आहे, ह्याला जबाबदार कोण आहे? माझी विनंती आहे. आणि इथे स्थानिक बाजूला पाच मिनिटाच्या अंतरावरती पोलीस स्टेशन देखील आहे, तिथलेही पोलीस एक तासभर पोहोचले नव्हते. मग ही घटना घडल्यानंतर ह्याला जबाबदार कोण आहे? हा, एक माणूसही या ठिकाणी येऊन त्या माणसाला उचललेलं नाहीये. हा, तो माणूस एक तास असा तडफडत होता, रक्त बोंबाळ होऊन. हा, किती चुकीची घटना घडलेली आहे. मला मला एवढीच विनंती आहे की हा परिवार असा टाकू नका. गरीब लोक आहेत, गरिबांचे बळी जात आहे. तर विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर हे खड्डे बुजा. आज जे हे तुम्ही नाटक केलेलं आहे रात्रीच्या रात्री खड्डे बुजवून, हा हे जर नाटक तुम्ही ना चार महिन्या अगोदर केलं असतं तर त्या गरिबाचा आज बळी गेलेला नसता.
The police news bureau, Powai.